नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. या 2024च्या निवडणुकीचं बरंच चरवी चर्वण आहे आणि सगळ्यांसमोर एक प्रश्न पडतोय प्रत्येकाला की महायुतीमध्ये भाजपच्या महाराष्ट्रात किती जागा येणार आहेत, शिंदे सेनेच्या किती जागा येणार आहेत आणि विशेष करून अजित दादा पवारांच्या राष्ट्रवादीच्या किती जागा येणार आहेत आणि मग उरलेल्या महाविकास आघाडीच्या जागा किती येणार आहेत, असा एकंदर लोकांना प्रश्न पडलेला आहे. तर त्यामध्ये <clears throat> आपण जाणून घेऊयात की अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला किती जागा मिळतील. या सगळ्या महायुतीच्या जागा वाटपामध्ये अजितदादा पवारांच्या वाट्याला 5 जागा आल्या. त्यापैकी एक परभणीची जागा त्यांनी रासपसाठी सोडली, तिथे महादेव जानकर रासपकडून त्या ठिकाणी त्यांनी निवडणूक लढवली. उर्वरित 4 जागांमध्ये एक शिरूरची, दुसरी बारामती, तिसरी उस्मानाबाद अर्थात धाराशिव आणि चौथी ही जागा म्हणजे रायगडची. या 4 जागांमध्ये रायगडमधून सुनील तटकरे हे उभे आहेत, बारामतीमधून दस्तूरखुद्द अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्राताई ह्या उभ्या आहेत आणि त्यांच्या विरुद्ध सुप्रिया सुळे आनंद भाऊजाईंची इथे लढत आहे. तिकडे सुनील तटकरे यांच्या विरोधामध्ये शिवसेना उबाठा गटाचे अनंत गीते हे त्या ठिकाणी उभे आहेत. शिरूरमध्ये आढळराव पाटील आणि amol कोल्हे हे आघाडीकडनं उमेदवार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्याकडनं आढळराव पाटील यांना तिकीट दिलेलं. त्या ठिकाणी फरक एवढाच आहे की आधी विद्यमान खासदार amol कोल्हे हे घड्याळ या चिन्हावर निवडून आले होते आणि आता ती घड्याळ आढळराव पाटलांकडे आहे. चौथी जागा धाराशिवची. चारही मतदारसंघामध्ये तुल्यबळ सामना आपल्याला बघायला मिळतो. खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला आणखी जागा मिळायला हव्या होत्या असं राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारांच्या गटाचं म्हणणं आहे. त्याचबरोबर शिंदे सेनेला देखील आणखी जागा हव्या होत्या असंही त्यांचं म्हणणं आहे. परंतु जागा वाटप करत असताना किंवा उमेदवारी देत असताना इलेक्ट्रल मेरिटचे उमेदवारच दोन्ही लोकांना सापडत नव्हते. आपण संभाजीनगरचे जर विचार केला, औरंगाबादचा, या ठिकाणी तीच परिस्थिती होती. खूप उशिरा उमेदवार जाहीर झाला, तेही शिंदे सेनेला जागा सोडण्यात आली, भाजपचा या जागेवर दावा होता, असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. आणि भाजपने देखील फार ताऊन सुलाखून उमेदवारी दिली. ज्या ज्या ठिकाणी निवडून येण्याची क्षमता आहे अशाच जागेवर त्यांनी उमेदवार उभे केले. जिथे त्यांना शंका वाटत होती त्या जागा त्यांनी मित्रपक्षांना सोडून दिल्या. मग ती इथली संभाजीनगरची जागा असेल, परभणीची जागा असेल, धाराशिवची जागा असेल, त्याचबरोबर रायगडची जागा असेल आणि बाकीच्या जागा असेल. तर एकंदर अजितदादा पवारांच्या बाबतीत आपण जेव्हा चर्चा केली की हे सगळे तुल्यबळ उमेदवार आहेत. सुनील तटकरे तिकडे अलिबाग रायगड मतदारसंघामधून उभे आहेत, ते आधी खासदार राहिलेले आहेत, त्यानंतर ते आमदार होते, मंत्री होते. अजितदादा पवारांसोबत ते खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. आढळराव पाटील हे आधी तिथे अमोल कोल्हेंच्या विरोधातच पराभूत झाले, मात्र त्यापूर्वी ते खासदार होते. इकडे धाराशिव मतदारसंघामध्ये तीच परिस्थिती आहे. आणि आता हे झाली सगळी ही तुल्यबळ उमेदवारी. बारामतीचा विचार केला तर सुनेत्रा वहिनी त्या जरी नौख्या असल्या तरी अजितदादा पवारांचं बारामतीमध्ये चांगलं वजन आहे. मात्र समोर शरद पवारांची कन्या सुप्रियाताई सुळे ह्या उभ्या आहेत आणि चारही ठिकाणी अजितदादा पवार यांनी प्रचाराचा चांगला जोर लावला, त्यांना परत मोदींचा सपोर्ट आहे. चौथ्या टप्प्याचं मतदान होईपर्यंत अजितदादा पवार हे हिरिरीनं प्रचारामध्ये भाग होते. मोदींचा विकास, मोदींचा विकास घसा ओरडून सांगत होते, त्यामुळे त्यांना थ्रोट इन्फेक्शन झालं आणि मग ते प्रचारातून बाहेर पडले. आता पुन्हा पाचव्या टप्प्याच्या प्रचाराला ते येणार आहेत, कारण दरम्यान मोदींचा उमेदवारी अर्ज भरताना ते हजर नव्हते, मोदींच्या मुंबईच्या रोड शोला ते हजर नव्हते, मुंबईच्या सभेला हजर नव्हते. तर ह्या मोदींच्या विकासाचा आणि त्यांनी जे महाराष्ट्रामध्ये भाजपसोबत जाऊन हा विकासाचा रथ वेगानं न्यायचा या भूमिकेतून ते जे भाजपसोबत गेलेले होते त्या विकासाच्या सगळ्या प्रचारामधून सगळा विकास ओरडून ओरडून सांगता सांगता त्यांना थ्रोट इन्फेक्शन झालं. जाऊ द्या. आता ह्या चार उमेदवारांपैकी किती कोणते कोणते उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचे निवडून येण्याची शक्यता आहे, याच्यावर आपण सविस्तर चर्चा करूया. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्याने बघायला मिळेल म्हणून आपण आमचं चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. 4 जूनची आपण वाट बघूयात. अजून 3 टप्प्यांचं मतदान पूर्ण देशामध्ये व्हायचं आहे. 20 तारखेला आपल्या महाराष्ट्रातलं शेवटच्या टप्प्यातलं मतदान आहे. मुंबई, त्यातला परिसर आणि नाशिक अशा 13 जागेवर ही निवडणूक होतीये. 20 तारखेला मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावावा. लोकशाहीचा हा सर्वात मोठा सण मतदान करून आपण उत्साहात साजरा करूयात. नमस्कार.